उठल्या उठल्या इकडं जिरा वॉटर घेतलं, त्याच्यानंतर मस्त एक कप चहा घेतला, दूध साखर सगळं टाकून. त्यानंतर व्हिडिओ शूटला गेलो, कारण ब्रेकफास्ट केला नव्हता. मला एवढ्या वेळ भूक लागली असती, मग मी 400-500 कॅलरीज खाल्ल्या असत्या, त्याच्यापेक्षा म्हटलं 100-150 कॅलरीजचा चहाच ठीक आहे, म्हणून मी चहा पिले. त्याच्यानंतर इकडं मम्मीकडं गेलो व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण पुढचं 2-3 दिवस आमचे व्हिडिओ शूट करणं होणार नाही. सो आजच्या दिवस म्हटलं चला करूयात म्हणून, कारण माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. सो संडेला आम्ही हळदीला जाणार आहेत, मंडेला लग्नाला जाणार आहेत. सो गॅप राहील 1-2 दिवस व्हिडिओला, म्हणून आज गेलो होतो. तर इकडं मम्मीने बनवले होते चिकुल्या पप्पाला, पप्पा तिकडं जेवत होते. त्याच्यानंतर छान छान तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही असे मस्त मस्त कॉमेडी व्हिडिओज काढले आणि तिकडून आलोत की आम्ही गेलो आवरून जेवण्यासाठी, कारण वापस यायलाच आम्हाला 1-1.5 वाजले, कारण आपले फॉलोअर्स पण भेटायला आले होते. सो लवकर व्हिडिओ शूट करायला जमले नाही, मग त्याला गेल्यानंतर केले. आणि आलोत घरी तर चव्हाण साहेबाला उपवास होता शनिवार, तर त्यांना खूप भूक लागली होती. आलं की म्हणले 2 मिनटात आवर, तुला यायचं असलं तर. मग मी 2 का 1 मिनटात आवरलं, कारण मला जायचं होतं, मला पण भूक लागली होती. मग आम्ही दोघांनी मस्तपैकी आवरलं आणि गाडी काढली आणि गेलो हॉटेलला. तर इथं मस्त मस्त छान छान असे व्हिडिओ काढले, जे की तुम्ही बघितले असतील आणि बघतच असाल. तर कसे वाटतात हे शॉर्ट्स व्हिडिओ नक्की सांगा, कारण लाँग व्हिडिओमध्ये बोर करण्यापेक्षा मी असा विचार केला आहे की छोटे छोटे व्हिडिओ छान छान वाटत असतील तर तुम्हाला तर तेच टाकता येतील. तर तुम्ही तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, मी अशा प्रकारचा ड्रेस ना पहिल्यांदाच घातलेला होता, म्हणजे नाही का शिवून पहिल्यांदा, म्हणजे लहानपणी घालायचे, त्याच्यानंतर आता ह्या लग्न झाल्यापासून फर्स्ट टाईम मी घातला होता असा, म्हणजे ड्रेस शिवून वगैरे. तर मला हे माझ्या बर्थडेला गिफ्ट आलेलं होतं मटेरियल, तर चव्हाण साहेबाच्या मित्राच्या वाईफने दिलेलं होतं. तर खूप छान होतं आणि कलर पण मला खूप सूट करत होता आणि मला खूप जास्त आवडलं होतं. मला आता असं वाटायला लागलं की मी असेच मटेरियल्स घेऊनच शिवून घ्यावेत, कारण मला खूप जास्त आवडलं ते आणि खूप कम्फर्टेबल वगैरे छान वाटत होतं आणि कम्फर्टेबल वाटत होतं. सो बघूया, तुम्ही पण सांगा मला कसा वाटत होता तो ड्रेस. त्यानंतर उद्याची हळदीची वगैरे तयारी, कधी कोणतं ज्वेलरी घालायची, कधी कोणती ज्वेलरी घालायची, हे याच्यावर मॅच होईल का, हे माझं सुरू होतं. त्यानंतर मी टॅबलेट घेतली ACVची, जी की 2 दिवसापासून घेतलीच नव्हती, कारण वेळच भेटला नाही, काल बीडला वगैरे गेले होते म्हणून. नंतर कपडे धुवायला लावले मशीन आणि उद्या आहे संडे, तर इकडं सकाळी इथं आडत असते, तर बघा किती फ्रेश केले धुवून वगैरे, म्हणजे जमिनीत पाणी वगैरे मारले. त्यानंतर इकडं चव्हाण साहेब शिव गेले ते बाहेर, तोपर्यंत मी काम आवरलं, कारण आता उद्या सकाळी तर काही वेळ नाही भेटणार आहे. उद्या सकाळी, उद्या तरी माझं बरंच काम राहिलं आहे, मला पार्लरला जायचं आहे आणखीन, म्हणजे हँड वॅक्स करण्यासाठी. आणि बाकी फेशियल वगैरे मी बीडला जाऊन केले, ते इथं नाही करत मी. आणि उद्या मला चप्पल पण घ्यायची आहे, पार्लरला जायचं आहे आणि त्याच्यानंतर आवरून मग हळदीला जायचं आहे. तर इकडं मस्तपैकी जेवण केलं आणि त्यानंतर मी गेले थोडं वॉकला. किती मिनटं, 5च मिनिट गेले, कारण आम्ही प्लॉटवर गेलो होतो. तर इकडे चव्हाण साहेब बसले होते गाडीमध्ये. नंतर आलो घरी.